Hi, good morning friends, मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये Bhagesh's memories. आणि आज मी एक व्हिडिओ बघितला काल, म्हणजे काल बघितला रात्री. सद्गुरू तुम्हाला माहीत असतील, सद्गुरू म्हणून एक मोटिवेशनल स्पीकर आहेत किंवा एक लाईफबद्दल जे बोलतात, आपल्या शास्त्राबद्दल जे बोलतात आणि खूप असं लॉजिकल बोलतात ते. कुठलंही त्याच्यामागे कर्मकांड किंवा शास्त्राच्या आधार नसलेलं असं काही नसतं. आणि त्यांचे व्हिडिओज भाग्येश नेहमी बघायचे, जेव्हा ते असायचे होते तेव्हा त्यांनी नेहमी बघायचे आणि मला पण सांगायचे नेहमी की सद्गुरूचे व्हिडिओ बघ, खूप छान बोलतात सद्गुरू. आणि मी पण ऐकायचे आणि ते असं पटतं डोक्याला असं ते बोलतात. तर त्या तोच एक व्हिडिओ आता एक तारखेला भाग्येशला जाऊन दोन वर्ष होतात. दुःख सहन करत करत दोन वर्ष काढलेत त्यांच्या आठवणीमध्ये. पण काल सहज तो व्हिडिओ आला, म्हणजे खूप जास्त दोन तीन दिवस झालं लो फील करत होते मी. करायला तर आपण सगळं जीवन जगतोय, पण जे तारखा येतात ते दिवस येतो आणि सगळं आठवतं फ्लॅशबॅकमधलं, आणि खूप असं लो फील होत होतं. आणि इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघत होतो का, तर अचानक हा त्यांचा सद्गुरूंचा व्हिडिओ आला आणि एवढा मोटिवेशनल व्हिडिओ आहे तो, जसं की मला असं फील झालं की मला भाग्येश सांगतायत की तू अशी जग, बघ सद्गुरू काय सांगतायत. कारण की ते जेव्हा होते ते मला नेहमी सांगायचे भाग्येश की सद्गुरूचे व्हिडिओ बघत जा, खूप छान असतात, मोटिवेशनल असतात, कशी लाईफ जगावी हे सद्गुरू नेहमी सांगतात. सो हा तो व्हिडिओ मी ह्या व्हिडिओनंतर अटॅच केलेला आहे. नक्की सर्वांनी जरूर पूर्ण व्हिडिओ ऐका आणि खरंच लाईफ आपण मोटिवेशनल जगली पाहिजे. दुःख आहे, मी तर नेहमीच सांगत असते की ते दुःख आपल्यासाठीच दिले देवानी, ते दुःख फक्त आपलं आहे आणि ते लाईफ टाईम आपल्यासोबत जाईल. जेव्हा आपण मरू तेव्हाच ते जाईल दुःख आपल्या, म्हणजे आपल्यासोबतच जाळणार जाळलं जाईल ते दुःख. सो त्याला कवटाळून बसायचं आहे दुःखाला का तुम्हाला लाईफ चांगली मोटिवेशनल जगायची, हे तुमचं डिसिजन आहे. त्याबद् त्याला आपण कोणीच चेंज नाही करू शकत. आता आमच्या ग्रुपमध्ये एवढ्या जणी आहेत, सो प्रत्येकाची लाईफ वेगळी, प्रत्येकाचे प्रॉब्लेम वेगळे, प्रत्येकाचे काय म्हणता येईल प्रॉब्लेम हँडल करण्याची मेथड वेगळी आहे. दुःख एक आहे, सगळ्यांचं दुःख एक आहे, पण लाईफ कशी जगायची हे तुमचा निर्णय, तुम्ही ठरवा. आणि सद्गुरूंचा हा व्हिडिओ नक्की ऐका, मी ह्याच्यानंतर लगेच अटॅच करते. Okay, thanks, bye.
अगर आपका कोई प्रिय चला जाए तो ये आपको चुनना है कि आप उन्हें अपने जीवन में दुख का स्रोत बनाते हैं या आप उन्हें जीवन में आनंद का स्रोत बनाते हैं। देखिए, कोई आपको सिर्फ इसीलिए प्रिय लगता है क्योंकि वो आपके लिए थोड़ी खुशियां लेकर आया था, आपके जीवन में थोड़ी सुंदरता लाया था, वरना वो आपको प्रिय नहीं लगते। ऐसा ही है ना? हेलो, वो सिर्फ इसीलिए कीमती है क्योंकि उनके साथ आपने मधुरता और कोमलता का अनुभव किया होगा। अब जब वो नहीं है तब क्या आप उन्हें दुख का स्रोत बनाना चाहते हैं या आप उस खूबसूरती की कद्र करना चाहते हैं जो वो थे? ये आपको चुनना है। अगर आप उस जीवन की कीमत समझते हैं तो आपको उस खूबसूरती का आदर करना चाहिए जो वो थे, जो वो आपके जीवन में लेकर आए। हो सकता है उनकी वो खूबसूरती आपकी आंखों में आंसू ले आए, ये अद्भुत होगा। अगर प्रेम, आनंद और परमानंद के आंसू आपके गालों पर नहीं बहे हैं तो आप अभी तक जिए ही नहीं हैं। ऐसा होने दीजिए।